नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत हवामान अभ्यासक पंजाब डख सरांनी दिलेला नवीन हवामान अंदाज. आज दिनांक 15 जानेवारी 2025. हवामान अभ्यासक पंजाब डख सरांनी त्यांच्या हरभऱ्याच्या शेतामधून हवामान अंदाज व्यक्त केलेला आहे. अंदाज पाहण्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. राज्यामध्ये पुढील 3 दिवस ढगाळ वातावरण असणार आहे, जसे की 15 जानेवारी, 16 जानेवारी, 17 जानेवारी हे 3 दिवस राज्यामध्ये ढगाळ वातावरण असणार आहे. पण मात्र चाळीसगाव, लातूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो, असं देखील त्यांनी त्यांचा अंदाज व्यक्त करताना सांगितलेला आहे. राज्यामधील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या भागामध्ये या 3 दिवसामध्ये दररोज ढगाळ वातावरण देखील असणार आहे. तरीही सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घेऊन आपोआपल्या शेतामधील तूर देखील काढून घ्यावी. कांदा काढणीस आल्यास कांदा देखील काढून घ्यावा. तरी शेतकरी मित्रांनो, हवामान अंदाजामध्ये अचानकपणे बदल झाल्यास तुम्हाला लवकरात लवकर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळविण्यात येईल. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.